उदगीरमध्ये विरोधकच शिल्लक राहिला नसल्यामुळे येत्या निवडणुकीत खासदार सुधाकर शृंगारे यांना Latur लोकसभेमध्ये नंबर एक वर Udgir मतदारसंघातून लीड दिली जाईल, असं वक्तव्य केले उदगीरचे माजी आमदार Sudhakar Bhalerao यांनी. Latur लोकसभेचे भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांचा नुकताच Udgir शहरात संवाद दौरा पार पडला. या दौऱ्यादरम्यान माजी आमदार Sudhakar Bhalerao हे बोलत होते.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब व राज्याचं खंबीर नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, महा महायुतीचे सर्व नेते, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीमध्ये Latur लोकसभा सुधाकर शृंगारे साहेब अत्यंत मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत. खरं तर आमच्या आज Udgir शहरामध्ये उदयगिरी बाबा आणि खाजा बादशाहच्या दर्शनाने शृंगारे साहेबांचा घर चलो अभियान हा प्रवास मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये, गोविंदांना केंद्रे यांच्या सह उपस्थितीमध्ये, राहुलजी केंद्रे, आमचे तालुक्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष मनोज पुदालेजी, बसवराजजी बागबंदे, आमचे शिवशंकर धुपेजी, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मोठ्या ताफ्यामध्ये सर्व Udgir शहरामध्ये प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वांच्या घरी आज भेटी देऊन एक आनंदाचा उत्सव असा साजरा करतोय की काय अशा पद्धतीचा प्रवास आज दिवसभर आमचा या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी वाजत गाजत त्या ठिकाणी फटाक्याच्या आताशबाजीमध्ये सुधाकर शृंगारे साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मला विश्वास आहे आता आमचा विरोधक उदगीरमध्ये शिल्लक राहिलेला नाही, त्यामुळं येणारी निवडणूक सुधाकर शृंगारे साहेबांची ही शंभर टक्के विजयाची हॅट्रिक होईल आणि या ठिकाणी लो Latur लोकसभेमध्ये नंबर एक वर Udgir मतदारसंघामधून लीड दिली जाईल अशी अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि निश्चित रूपानं शृंगारे साहेब आता तुम्ही निश्चिंत राहा, उदगीरचा बालेकिल्ला भारतीय जनता पार्टीचा गड म्हणून या ठिकाणी आम्ही Latur लोकसभेमध्ये दाखवून देऊ अशा पद्धतीचा विश्वास मंत्री महोदय, आम्ही गोविंदांना केंद्रेजी, सर्व आमचे पदाधिकारी, शहर या ठिकाणी आम्ही निश्चित रूपानं मोठी लीड या ठिकाणी आम्ही देऊ. या ठिकाणी आमचा मताधिकारांचा विश्वास, मताधिकारांचा मतदारांचा विश्वास या ठिकाणी आम्ही घेण्यासाठी प्रत्येकाच्या भेटीगाठी घेत आहोत. यामध्ये निश्चित रूपाने आपण पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी आमच्यासोबत सहभागी झाला, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून अभिनंदन.